लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं बीडमध्ये मोठी कारवाई केली आहे. बीडमधील माजलगाव नगरपालिकेचे मुख्य अधिकारी एसीबीच्या जाळ्यात अडकले आहेत. बीड जिल्ह्यातील माजलगाव नगरपालिकेचे मुख्य अधिकारी चंद्रकांत चव्हाण यांना पोलिसांनी 6 लाख रुपयाची लाच घेताना पकडण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्याकडून चव्हाण यांच्या घराची तपासणी करण्यात आली आहे. चंद्रकांत चव्हाण यांच्यावर एसीबीकडून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार कंत्राटदाराला 12 लाखाची मागणी करण्यात आली होती. त्यापैकी 6 लाख रुपयाची रक्कम स्वीकारताना माजलगाव नगरपालिकेचे मुख्य अधिकारी एसीबीच्या जाळ्यात अडकले आहेत. विशेष बाब म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाला 6 लाख रुपयाची लाच स्वीकारताना मुख्य अधिकारी चव्हाण सापडलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं माजलगाव नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्याला 6 लाख रुपयाची लाच घेताना पकडले. छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं माजलगावमध्ये मोठी कारवाई केल्यानं सर्व बीड जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. माजलगावच्या मुख्य अधिकाऱ्यांना लाच घेताना पकडल्यानंतर एसीबीनं आणखी एक कारवाई केली. एसीबीच्या तपासणी पथकाकडून मुख्य अधिकारी चंद्रकांत चव्हाण यांच्या घराची करण्यात आली तपासणी. मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणी माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया गुरुवारी रात्री उशिरापर्यंत सुरू होती. दरम्यान गेल्या काही दिवसामध्ये अनेक शासकीय कर्मचारी, अधिकारी एसीबीच्या जाळ्यात अडकले आहेत. लाचखोरीच्या प्रकरणाला आळा घालण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कार्यरत असल्याचं पाहायला मिळत असताना आता माजलगावच्या अधिकाऱ्यावर काय कारवाई होते ते पाहावं लागणार आहे. या घटनेबद्दल आपलं काय मत आहे, आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.